काय ऊने, तुका म्हणे तेथे सुख काय ऊने.
तुका म्हणते ते सुख काय ऊन, तुका म्हणते ते सुख काय ऊन.
तुका म्हणे तेथे सुख काय ऊने, तुका म्हणे तेथे सुख काय ऊने.
तुका म्हणते ते सुख काय ऊन, तुका म्हणते ते सुख काय ऊन.
राहे समाधान चित्ताची या, राहे समाधान चित्ताची या, करील ते काय नहे महाराज, करील ते काय नहे महाराज.
राहे समाधान चित्ताची, राहे समाधान चित्ताची, करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज.
तुका म्हणे तेथे सुख काय ऊने, तुका म्हणे तेथे सुख काय ऊने.
तुका म्हणते ते सुख काय ऊन, तुका म्हणते ते सुख काय ऊन.
राहे समाधान चित्ताची या, राहे समाधान चित्ताची या, करील ते काय नहे महाराज, करील ते काय नहे महाराज.
राहे समाधान चित्ताची, राहे समाधान चित्ताची, करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज.
परी पाहे बीज शुद्धांगी. आ आ
परिपाहे बीज शुद्धांगे.
परिपाहे बीज
परिपाहे बीज, परिपाहे बीज.
शेवटच्या चरणात महाराज सांगतात, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. सुखाला उन नाहीच म्हणजे एवढं सुख आहे, एवढं सुख आहे, त्या सुखाला पारावारच नाही. परंतु तिथं सुख घेण्यासाठी समाधानीवरती लागते. राहे समाधाने चित्ताची या, दोनच शब्द आहेत, चिंता आणि चित्ता. चिंता ही काय करती? जिवंत माणसाला जाळती, आणि चित्ता मेलेल्या माणसाला जाळती. मग त्यासाठी हे दोन्ही नाहीसे होण्याकरताना एकच विचार आहे, म्हणजे चिंतनाचे. बघा, चार शब्द, अनुस्वार तेच आहे, फक्त तीन जोडायचे सोबत. चिंतन, चिंतनानं काय होईल? चित्ता नाहीशी होती आणि चिंता नाहीशी होती. मग याच्यासाठी महाराज म्हणतात एवढं सोपं वर्म आहे, पण समाधानाची गरज आहे. आता का आहे तर म्हणले आपला संसार म्हणले अपूर्ण आहे, परमार्थ पूर्णांक आहे. मग हे जे पूर्णांक आहे ते सोपं आहे की नाही? पण आपण काच्यात अपूर्णांकड हो. आता मला सांगा, जास्त दूध पितात लोक की काय चहा पितात? चांगलं कोणतं आहे? मग अवघड आहे की नाही? माहीत आहे आपणाला, पण स्वभाव आहे, है की नाही? माहीत आहे, माहीत असूनही आपण काय करतो? चहा पितो. आता तंबाखू हे वाईट आहे, सगळ्यालाच माहित आहे, पण खाणार किती आहेत? खूप. माहीत आहे की नाही वाईट आहे? तर ब्रिस्टाल ही वडणं, बिडी वडणं चांगली नाही, सगळ्याला माहीत आहे, पण वडणारे पुष्कळ आहेत की नाही? हे स्वभाव आहे. मग याच्यासाठी महाराज म्हणले कुठंतरी बदल झाला पाहिजे, आणि बदल होण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे सप्ताह आहे. अखंड वर्षाला एकदाच का होईना, पण मला सांगा, दवाखाना पैसे जास्त झाले म्हणून जायचं की तब्येत बिघडली म्हणून जायचं? हा, मेडिकल जास्त पैसे झाले म्हणून खायचं की काय बिमारी ठीक होऊन खायचं? मग सोपं आहे की नाही? तर मला सांगा, एका टेबलवर गच्चीभर गोळ्या होत्या, तिथं आपला प्रवेश झाला, तो व्यक्तीमध्ये पाणी आणण्याकरता चहा आणण्याकरता कळाला, तिथं आपल्याला रोग कळाला की नाही? आपोआप सांगायची गरज आहे काय? अहो मेडिकल दिसलं म्हणजे टेबलवर खुर्च्यावर बसलो आपण, मेडिकल पाहिल्या पाहिल्या आपण म्हणलं का आनंदानं खायले तो, आ रोग आहे म्हणून खायलेत. मग तसं महाराज म्हणले सुख आहे नाही असं नाही, भरपूर सुखच आहे, संताकड दुःखाचा लेसच नाही. बारमाही हे म्हणले हंगामी नाही, भरपूर आहे. आपल्याकडे म्हणले हंगामी असून एवढं तडफडावं आपलं संसारात. संसार करा म्हणले, काय करा? सोडा म्हणले नाही, असोनी संसारी. आता दारू खूप होतं, देवाचे द्वारी उभा क्षणभर, याचा अर्थ काय? देवाचं सतत चिंतन करा, कारण याचा क्षणाचा भरोसा नाही, असा अर्थ आहे बरं काय. काचा? या देहाचा. बरं, जीव जायला किती दिवस लागतात? एरी महिने, वर्षे? अजिबात नाही महाराज, क्षणाचा भरोसा नाही. म्हणून महाराज म्हणले देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधविल्या. याचं उत्तर शेवटच्या अभंगात सांगितलं, रिकाम अर्धगडी राहू नको, याच्यासाठी हे म्हणले. तसं तुम्ही सुज्ञ तज्ञ हा सर्वज्ञ हा, तुम्ही जाडजोड खूप बेस्ट लावला, तुम्हाला द्यावी धन्यवाद तेवढे कमीच आहेत महाराज. मस्त पाप तुम्हाला मला वाटतंय आपोआपच आली समजा हे.
हो.
नाही इथं रोडच त्याच वाटते की आडवा.
हो हो.
किती कमाल आहे, आनंदाची गोष्ट आहे की नाही. मर्दंगाचार्य श्रीकांत भाऊ बेस्टे भेटले तुम्हाला. त्याच्यात ते आपले मुलं सुद्धा गावातील चोपदार ही मंडळी, गावातील भजनी मंडळी, गुरुजी सरही भेटले. एक दृष्टांत होता सरचा सांगायचा लक्षात, आता दुसऱ्या सांगू कधी योग आले तर तुम्ही म्हणसाल का महाराजाचं यायचं हे काय अजून काही योग आला कधी पाहू. आमचे बाळू महाराज, एकनाथ महाराज, गावातील मुंजाजी महाराज, आपले मुंजाजीच ना, हा नाही इसरते कधी कधी माणूस. नाही नाही वयाचं नाही, पण ते जास्त पाण्यात होतं ना माणसं. वय बरं आहे, त्या वयामानावर बरं आहे, तब्येत आहे बी. आमचे हरिभक्त पारायण तथा गायनाचार्य उत्तमजी महाराज, गायनाचार्य नामदेव महाराज, गावातील सुद्धा आमचं म्हणलं तुम्हाला तरणा भाग्यवत पदवी देऊन टाकली मी. अशोकजी महाराजाची कृपाय महाराज, आमचे आतमरावजी दिगांबर महाराज चेअरमन, चांदूजी पाटील, बाबारावजी, तरुण मंडळी, बंधू मित्र, महिला मंडळी, चांगला कार्यक्रम आहे बरं, कारण करायलाच पाहिजे. साधं वाढदिवस केला तर आपण किती थाटामाटात करतो. हा, मग हे देवाचं कार्य मस्त मंदिर बी करमल्यासारखं झालं सगळं. वैष्णोदेवी हे ज्ञानेश माऊलीचं मंदिर आहे, समाधी सोहळ्यावर चांगला कार्यक्रम द्यावे तेवढे धन्यवाद. कौतुक करावं तेवढं महाराज थोडंच आहे. या मुखानं काय वर्णन करावं काही नाही, कारण पब्लिकही बरी दिसली आजवर मी का पाहिली नाही, आज मला बरी दिसायली एरी कार्यक्रमाच्या थंडीच्या ओघातून. चर्मन खरं आहे की नाही? थंडी आहे ना हो. कोणाला सण होते, कोणाला आता अलर्जी जास्त झाली. आता ते अलर्जी कळू नका बरं तुम्हाला, अलर्जी म्हणजे अनुवंशिक आहे. आपल्या आई वडिलाला असेल, तुम्ही दुसरीच अलर्जी म्हणसाल, घरी आजोबाला असेल, हे आता फार तब्येती बिघडायल्यात बरं, या अनुवंशिक होतात. कारण याच्यामुळं माणसाला काय व्हायला, हे वातावरण सुटसूट होतंय न होतंय, सूट झालं पाहिजे ना. त्या ओघातून आनंदाची गोष्ट आहे महाराज. आणि खरोखरच माझं एक परम भाग्य समजतो तुम्हा मायबापांचं दर्शन झालं, अशा महान थोर महात्म्याचं दर्शन झालं, गायकाचं मर्दंगाचार्यात झालं. आमची पहिल्यांदाच ओळख झाली, आजच नव्हती, जवळ होते पण ओळखच नाही ना. पुन्हा आज आपली शूटिंग व्हायली, यायला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. आणि एकदा एकच करा आता सगळ्यांनी तुकाराम तुकाराम नामाचा गजर करायचा आणि हाता असेल त्यांना टाळी वाजवायची, हाता असतील तर. आता हाता तर सगळ्या दिसायलेत मला बी, पण चष्मा आणला नाही, जरा नजर मही कमी झाली. हा, कडकडाट जर ऐकू आला, कान बरी आहे सध्या मय, ऐकू आलं की मग ओळखी तेवढ्या पासद गावकऱ्यांना खरंच साक्षात काय आळंदीच निर्माण केली इथं म्हणून सनी. हा,
तुकाराम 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 तुकाराम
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 तुकाराम तुकाराम तुकाराम
ए तुकाराम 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 ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय
बोलिले
करो वेडे वाकू.